ना ना दोन जोड्या पुढे तुम्ही मान्य करतात का नाही बात? तसं ना बोला, आता ना बोला, आता बोलून नका. हा होता तसा तडी छोकरे छोकरे जाऊ दे रे तिथे रे.
तर बदल्यावर झालेला आहे मित्रांनो व्यवहार.
आई जोडी 30 मा जोडी दे नी.
तीस मा नाही हो, मग तो
30 मा बी 20 मा बी जोडी लाल नाही 20 मा सुद्धा 20 मा सुद्धा.
हो का हो?
काही नाही ते आहे जाऊ दे, जाऊ दे.
नाही ना, नाही.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 1 मार्च, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. तर आज अजित शेठ यांच्या दावणीवर तुम्हाला 10-11 जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. माडवी जातीच्या जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या जोड्या आणलेली आहे मित्रांनो शेती कामासाठी. हा बाजार मित्रांनो तालुका शिंदखेडा, धुळे जिल्ह्यामधला बाजार आहे. हा बाजार दर शुक्रवारी बाजार असतो. बाजार 8-9 वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते. 12-1 वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. इथले प्रख्यात व्यापारी अजित शेठ यांनी मित्रांनो 10-11 जोड्या आणलेल्या आहे माडवी जातीच्या. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. 1 रुपयाला तुम्हाला बैल जोडी भेटणार. शेठ, आपले जोडींची कुठली खरेदी? अक्कलकुवाची खरेदी का? ही जोडची किती सांगायची किंमत वगैरे? 1,60,000 रुपये. किती जाती आहे? 6-6 जाती. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहील. हाकलून पैसे असतील मित्रांनो. अगोदर जोडी हाकलून घ्या, मग पैसे द्या लागल्यास. ही जोडची शेठ, हिची 31. ही किती जाती आहे? एक करदात आहे. हिचे शेठ, हिचे पण 31 आहे का? ही पण करदात आहे का? करदात जोडी. हिचे किती सांगायचे? यांची 1,20,000 रुपये. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता जोडींची क्वालिटी, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो. अजित शेटने अक्कलकुवा मेल्यामधून आणलेले आहे मित्रांनो. या यात्रेच्या जोड्या मित्रांनो. या जोड्यांची किमती मित्रांनो सरासरी 1 लाखच्या वरच्या किमतीच्या जोड्या व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातो मित्रांनो. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
या दोन्ही मेन बरोबर आहे ती. बरं का? जो बडी गो. बरोबर बरोबर आहे त्या बरोबर मापून.
अक्कलकुवा यात्रेच्या जोड्या आहे मित्रांनो या. क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबरची क्वालिटी मित्रांनो. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतात. आणि आज त्यांच्या दावणीवरती 10-11 जोड्या आहे मित्रांनो. काही त्यांच्या 4-5 जोड्या घरीच विकल्या गेलेल्या आहे.
चांगला आहे रे.
जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर अजित शेठ यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. जोड्यांची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. कर्जात जोड्या आहे मित्रांनो काही.
गाडी काही ना होते. त्यांना गावना आवाज आणा तो बैल, त्यांना गावनाच होता तो बैल.
तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर अजित शेठ यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. मागून पुढून तुम्हाला सर्व जोड्या दाखवलेल्या आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. 1 रुपयावरती बैल जोडी भेटणार आहे मित्रांनो. जर जोड कामाला नाही चालली मित्रांनो तरी ती जोड परत घेता.
मात्र बरं पुरा बराच आहे आपला.
बोल ना.
ते नाही नको.
जायले भाऊ, जायले म्हणे.
सोमवारला होत नाही.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
35,000 सांगतो.
वस्तू दोन जोड्या पुढे राहत पहिले.
दोन जोडे पडा तुम्ही. कुठे कुठे अटकी राहा मास्तर?
हा हा,
दोन जोडे पडा राहणार.
दोन वेळा राहण्यात.
वस्तू बी काय लागणार ना मग भेटी जातील. 20,000 भेटतील पण तसं खलबत्ता.
राहू दे भाऊ,
हा, ते लाडे जर होतील ना दादा.
हो.
हो हो.
जास्त जास्त मोडे भाऊ डांगडो
नाही ना, नाही ना, नाही ना.
नाही.
काढला.
मी 75 सांगा, 71 सांगितलं, 70 दिल्या भाऊ.
दोन जोड्या पोलिसान बैल राहत दादा.
नाव एक जोडी जाऊ तुम्ही म्हणा ऐकवा.
हा हा, बस तेच आहे मग.
असं टच नरम वापस
हा,
स्क्रीन टच
लय ना बैल.
क्रीम टच मोबाईल राहत तुम्ही.
क्रीम टच मोबाईल नाही तुम्ही.
हा हा
आई आता क्रीम टच आई गंमत
अँड्रॉइड.
हा
नाही. दोन वेळा पुढे राहणार मास्तर, दुसरं काही नाही.
हा.
तुम्ही ते मला समजा.
बडा समजी राय ना, पण सामने वाला जेपटी फिरली ना.
हा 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 हा, मग आपलं काय म्हणणं, आपलं काय म्हणणं?
एकाळी जायचं विचारल्या ना मग, एकाळी जायचं विचारल्या भाऊ.
नाही नाही, पंपावर करा आणि मोळा.
विचारा.
काही नाही, मी बोलणार
मास्तर पुढे कोणी बोलत नाही, जवळ बोला नाही, बोलता बोला नाही.
इथला जोडा काही.
मग मास्तर तुम्ही कसं काय इथला चुकीना बोलता? तो भाऊले बोलू दे लागीस.
कोण नाही. खमसा माग ना मग.
हा, मागू द्या. तिथला तर खालचे ले कडी जैसे एक शब्द विचारले. भाऊ.
दादा.
हा.
नोकरी करले जेवणी.
हा, वस्तू ना दी द्या पैसा. एक काळी जैसे विचार ले सलमान आगे ले.
येतो सलमान आगे. बस ना, बस. ना ना, दोन जोड्या पुढे तुम्ही मान्य करतात का नाही बात? चालेल, तसं ना बोला, आता ना बोला, आता बोलून नका.
कसं बोलू मग?
हा, होता दादा तसा तडीले.
तर तो नाही मान राहणार.
तुम्ही कितला सांगितलं?
40 सांगा.
नाही हो. 42, चला.
असं असं गडगार.
तो का एकदम भारी.
गडगार. गडगार निसा गडगार ले मास्तर एकच बात 61,000.
तो का तुम्ही चला, तो.
काय आपला का बदल्यावर आहे? बदल्यावरती आहे का? हो हो.
चला अजित. ले, मास्तर आले, हो. चला, मास्तर. ले, जरा, जरा मास्तर. हे सिटीनाथ बाई.
हम्म.
बोला. बदला. 45,000 रुपये. जाऊ दे, थांब, मार. जाऊ दे. बोला ना, बोला ना, माझं द्या ना, हात बोला ना जरा सांग. ठोकरे ठोकरे, जाऊ दे रे तिथे रे.
तर बदल्यावर झालेला आहे मित्रांनो व्यवहार.
ऐ,
कोणी घेतली जोड?
तुला 45 म्हणले ना.
तुम्ही घेतली का? कुठले आहे तुम्ही?
चौबारी.
चौबारीची आहे का? नाव काय तुमचं?
मल्हारी दंगल.
आपलं बदल्यावर व्यवहार झाला. बरं, चालेल.
बदला.
हिरा राव गोईदरी.
बोला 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 बोला.
बोला भो वही गेला.
बैला किती रे?
आखो ना.
अहो, लाभ घ्या. अण्णा.
ला, टिया.
लय आलो टिया.
ला, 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 ला.
जन्मा जन्माला येले मला काय करणे.
गरीब वासरा नाही, शिंग नाही, एकदम रे.
हो, काय असं नाही, असं गुरुवार नाही. हा.
मागो काय जाय द्या.
असं नाही.
कोणी नाव ठेवा नाही बरं का, कोणी नाव ठेवा नाही, आता पहिले द्या. पाहिजे ना जाताना.
पैसा ना 75 पहिले का किलो मग.
50,000.
केवढी आवे ना रे.
50,000 आहे एकच पैसे ना तुम्हाला
केवढी आवे ना दादा आपली रे.
ले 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 पहिले.
रे तू.
दे ना मला थोडीच्या जा दोनशे.
आता बैल करायचं जमीन शेक ना माहीत पहिले लेवान टाइम मागायची ते कोई पैसा राहते नाही ना. बोल की सर जातो बोलायचं.
असं घरी घरी जाऊन बोला की.
काय बी एक पेटी ना वर्षांची पडू द्या.
पिऊ द्या हो, चहा पिऊ द्या ना हो.
तुला घरी नाही ना, नाही ना, नाही.
70 आहे. नाही नाही 70,000 नाही ना, 70,000 खरेदी म्हणे.
तो कुका बस बस बरोबर आहे बरोबर आहे.
नाही कारण घरी 17,000 भेटी ना.
आता चुकीचं मागू नका.
का हो अण्णा?
17,000 भेटी ना.
डायरेक्ट पाच पाच वाढ, पाच पाच वाढ काय मी.
मागा वस्तू.
चालेल.
बरोबर आहे दादा.
नाही ना.
वो कान में से निकाल जरा, कॉलेज का बच्चा नहीं मार.
अरे
कॉलेज का बच्चा है म्हणते.
पण बात कसं आहे, खेळले आज पैसे देणार, विषय खलास होईल, पैसे देणार खेळले आज.
कॉलेज बच्चे सरी कर रहे. ले बोले.
हा चला चला, आता याव,
वो एक लाख जातो पण 95 देतो.
लास्ट हो.
आता याव म्हणा आदर मानायचं.
नाही उनके बच्चे को लाग.
लय आता ना, आता हात लाय हो, हात लाय ना हो.
नाही ना हो दादा, परिस्थिती नाही रे,
मग काय रे?
भारत आज आई जोडी आई जोडी नाही ओ बाबूदा आई जोडी येतात ना.
परिस्थिती नाही. कोणी कधी राहते ना, बोलून घे तू. 60 वर बडी बडी बोलतो है, बोल बोल इथला आहे का इथला चालले.
30मा जोडी देनी.
तीसमा नाही हो, मग तो चाला सामाले.
30मा बी
हा.
हो दादा.
20मा बी जोडी लाल नाही 20मा सुद्धा आहे, 20मा सुद्धा.
हा.
हा अजय काही नाही, आता ते आहे
ठोका हो, नको नको नको, नाही ना, नाही ना, हो बापरे.
नाही भाऊ, आज वाटत
अजय दी टाका बैल बोला नाही.
पण 90 ना पुढे काही पण
नाही नाही नाही, 90 नाही, त्या 75,000
नाही नाही.
नाही हो. नाही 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 ना.
टाका.
हो जाऊ घ्या.
अरे
बट्टी बोली, बट्टी बोली हो.
तर मित्रांनो, 75,000 सौदा झालेला आहे.
बारीक चेपटा.
बाई,
तर मित्रांनो, या जोड्या पण अजित शेट यांच्याच जोड्या बघू शकता, जोड्यांची क्वालिटी वगैरे. हा सिंगल आहे का शेट?
हा, सिंगल आहे ते.
सिंगलची किती किंमत आहे?
27,000.
त्याची 27,000.
हो.
दाताला पूर्ण आहे का तो?
सहा दात आहे तो.
सहा दाती. हा पण सिंगल आहे का का जोडी?
नाही, जोडी आहे ते.
ही जोडीची ही जोडीची किती किंमत वगैरे?
हो. 50,000.
50,000 रुपये किंमत आहे.
हो.
दाताला
पूर्ण झालं ते, आता पूर्ण झालं.
आता पूर्ण झालेली आहे का?
हा.
बरं, कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण आकलून पैसे.
आकलून पैसे आहे का?
हो.
हा सिंगल आहे का मग?
हा, सिंगल आहे ते.
याची किती सांगायची किंमत?
25,000.
याचे 25,000 रुपये. तर मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं. ही जोडची हो?
45,000.
हिचे 45,000 रुपये. दाताला कसे आहे?
करतात आहे ते.
हे करदात आहे का?
हो.
ही जोडची शेट?
हे सहा सात आठ आहे.
हे सहा सहा जाते का फक्त? अरे वा, हिरा मोती.
हा, हिरा मोती.
<laughs> किती सांगता यांची किंमत वगैरे?
55,000.
55,000 रुपये. तर मित्रांनो, सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त. आणि जोडीची शेट?
42,000.
हिचे 42,000 रुपये.
फायनल 35 मध्ये देऊ आपण.
फायनल 35ला सोडायची का?
हा, 35 मध्ये.
तर बघू शकता मित्रांनो, जर तुमचा बजेट कमी असेल, फक्त सहा सहा दाती आहे, 35मध्ये फायनल होणार आहे.
सहा सात आठ आहे ती. सर्व काम चालू आहे.
जोड जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
35,000 मध्ये देऊ.
शेट, आपला नंबर सांगा.
9545367448.
गाव जातोडा.
जातोडा बेटा चौड काय.
तर मित्रांनो, बेटावदपासून 3 किलोमीटर अंतरावरती गाव आहे जातोडा. ही जोड फक्त तुम्हाला 35,000मध्ये भेटणार आहे मित्रांनो. तर जोडीची बघू शकता तुम्ही जोड वगैरे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो जोडीची. किती किंमत आहे दादा भाऊ जोडीची? 55,000 रुपये का? किती जाती? सहा सहा जाती का? चालू आहे का कामाला? सर्व कामाला चालू आहे. आपण आपला आहे ना? याची किती किंमत आहे? याची 27,000 रुपये. किती जाती हा?
6.
हा सहा जाती. चालू आहे बैलगाडी वखराला.
काय दादा?
तर मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे, बघू शकता क्वालिटी वगैरे. नंबर सांगा तुमचा.
9767 8369 12.
12. गाव?
1 तास.
एक तास. क्या कीमत है भैया जोड़ की?
65,000.
65,000 रुपये. कितने दाते?
600 दात है.
छः छः दाते. सब काम की गारंटी रहेगी?
सब बात गारंटी, किधर भी जाते 1 रुपया भी दे देंगे.
एक कुछ कम ज़्यादा होगा क्या?
हो जाएगा ना.
हो जाएगा. अपना नाम क्या भाई?
जावेद कुरेशी.
नंबर बोलो तुम्हारा.
9284 700 636.
रहने को गाँव की?
बेटावद.
बेटावद की रहने वाले.